आहे. भारत आता डिझाईनच्या क्षेत्रात स्वदेशी मापदंड प्रस्थापित करण्याच्या दिशेनं वेगानं पाऊल टाकतोय, असं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंह यांनी म्हटलंय. ते मुंबईत राष्ट्रीय फॅशन तंत्रज्ञान संस्थेच्या संकुलात पार पडलेल्या डिझाईन फॉर इन्क्लुझिव्ह फ्युचर्स या 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप सोहळ्यात बोलत होते. राष्ट्रीय फॅशन तंत्रज्ञान संस्थेच्या स्थापनेला 40 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. वस्त्रोद्योग क्षेत्राला बळकटी देण्यासाठी सरकारनं परवडणाऱ्या श्रेणीतल्या कपड्यांवरचा वस्तू आणि सेवा कर 18 टक्क्यावरून 5% केला आहे. त्यासोबतच कापसाच्या आयातीवरचं शुल्कही रद्द केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय फॅशन तंत्रज्ञान संस्था ही देशाच्या वस्त्रोद्योग आणि हस्तकला क्षेत्रासाठीचा महत्त्वाचा आर्थिक कारक घटक असल्याचं ते म्हणाले. या संस्थेचा प्रत्येक पदवीधर त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत सुमारे 8 ते 10 हजार रोजगार निर्माण करतो. फॅशनसोबतच वाहन आणि व्यावसायिक दळणवळण क्षेत्रालाही संस्थेच्या तज्ज्ञांची मदत होते, असं त्यांनी सांगितलं. 2047पर्यंत विकसित भारताचा संकल्प साकारण्यात या संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांची भूमिका महत्त्वाची असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्तानं राष्ट्रीय फॅशन तंत्रज्ञान संस्थेच्या 4 दशकांच्या प्रवासाचा आढावा घेणाऱ्या धरोहर या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच आगामी 41व्या वर्षासाठीच्या नव्या बोधचिन्हाचं अनावरणही करण्यात आलं. या 2 दिवसांच्या परिषदेत 23 शोधनिबंध सादर केले गेले. तसंच फॅशन क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी विविध विषयांवर मार्गदर्शनही केलं. यानंतरच्या